मैत्रिणींनो, तुम्हाला वाटतं का की मी फक्त एक गृहिणी आहे, माझी पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व वगैरे ह्या विषयच नको, नाही का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण घरातली स्त्री ही फक्त घर सांभाळणारी नाही, तर ती पूर्ण कुटुंबाची ऊर्जा असते. आणि तुमचं व्यक्तिमत्व जितकं खुलेल तितकं तुमचा आत्मविश्वास आणि आनंद सुद्धा वाढेल. Stay tuned till the end, because मी शेवटी एक खास टास्क देणार आहे तुम्हाला स्वतःसाठी. फक्त घरकाम करते या वाक्याचा तुम्हाला कंटाळा नाही आला का? मला तर खूप डेरोगेटरी वाटतं. आपण स्वतःला किती डिमीन करून घेतो. त्याऐवजी तुम्ही अभिमानाने, प्राऊडली सांगू शकता ना, I am a homemaker, मी कुटुंबाच्या आनंदाचं व्यवस्थापन करते. सो हॅपीनेस मॅनेजमेंट हे 5 उपाय तुमच्या व्यक्तिमत्वाला पूर्णपणे बदलून टाकतील. कारण व्यक्तिमत्व बदलायचं असेल तर सर्वात पहिले तुमचा आंतरिक संवाद आणि तुमचा दृष्टिकोन हा बदलणं गरजेचं असतं. खूप जणांमध्ये असा समज आहे की व्यक्तिमत्व म्हणजे फक्त कपडे. अजिबात नाही. व्यक्तिमत्व म्हणजे फक्त कपडे, चेहरा नाही, तर तुमचं चालणं, तुमचं बोलणं, तुम्ही कशा पद्धतीने विचार करता, तुमचा आत्मविश्वास आणि मुख्यतः तुमची सकारात्मकता. घरात राहूनही आपण आपलं व्यक्तिमत्व कमालीचं सुंदर आणि प्रभावी करू शकतो. सर्वात पहिली टिप. आता तुम्ही म्हणाल मधुराताई सारखी तीच काय टिप देते, पण मी खरंच सांगते, मेंदूचं वायरिंग चांगलं ठेवायचं असेल आणि कॉन्फिडन्स चांगला ठेवायचा असेल तर अपग्रेडेड राहणं, नवीन नवीन गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. व्यक्तिमत्व नवं बनवायचं असेल तर त्या खूप साध्या गोष्टी शिकायला लागतात, ज्या तुम्हाला नव्याने आव्हान देतात. म्हणजे चॅलेंजिंग काहीतरी वाटलं पाहिजे ना, रोज रोज तेच तेच रुटीन, काहीतरी नवीन गोष्ट शिकली पाहिजे. रेसिपी शिका, संभाषण कौशल्य शिका, कम्युनिकेशन स्किल शिका, पर्सनॅलिटी चांगली कशी करायची ते शिका, काहीतरी छान लिहून काढा, AI कसं वापरायचं, ChatGPT कसं वापरायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकू शकता. हँडरायटिंग स्किल्स मधनं सुद्धा एखाद्याची पर्सनॅलिटी ओळखता येते. असे इतके असंख्य कोर्सेस आहेत सध्या आपल्याकडे. नवीन नवीन भाषा तुम्ही शिकू शकता. सो या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण नवीन नवीन शिकायला लागतो तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढायला मदत होते. चेहऱ्यावर हास्य आणि डोळ्यात आत्मविश्वास दिसणं का गरजेचं आहे? तर हसरा चेहरा आणि डोळ्यात आत्मविश्वास असलेली नजर ही व्यक्तिमत्वाची पहिली ओळख असते. बऱ्याचदा गृहिणींचं हसू कामाच्या ताणात हरवून जातं. आज कपडे धुवायचे आहेत, आज कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, आज इस्त्री करायची आहे, डबे करायचे, दळण करायचंय. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मैत्रिणींनो, हसणं तुमचं सौंदर्य 10 पट वाढवतं. कोणाला आवडतं असं चेहरा पडलेला व्यक्ती बघायला? कोणालाच आवडत नाही. छान आपण प्रसन्न असलो तर लोकांना सुद्धा आपल्याकडे बघून बरं वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. मिरर प्रॅक्टिस ही खूप इफेक्टिव्ह प्रॅक्टिस आहे. मी माझ्या व्हिडिओजमध्ये आता हे सांगायला लागले आणि मला खूपसे मेसेजेस आले आणि सांगितलं की मधुराताई, मिरर प्रॅक्टिसमुळे खूप छान फरक पडतोय. म्हणजे आरशासमोर उभं राहून स्वतःच्या स्माइलकडे, स्मित हास्य आहे की नाही याकडे तुम्ही लक्ष द्या. डोळे बोलके आहेत का, आपलं हसणं नैसर्गिक वाटतं आहे का, या सगळ्या गोष्टीचं अनालिसिस दुसरं कोणीतरी करण्यापेक्षा आपलं आपलंच केलं की आपण त्यात छानपैकी सुधारणा करू शकतो. सो 2 मिनिटं तरी आरशापुढे उभं राहून तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे, पॉश्चर कसं आहे, तुमची मान सरळ आहे का, तुमचं डोळ्यातला हावभाव कसे आहेत जेव्हा तुम्ही बोलता, या सगळ्याकडे लक्ष द्या. यातनं खूप छान फरक पडतो. लोकांना तीच व्यक्ती आवडते जो तुमचं छानपैकी ऐकून घेतो किंवा तुमच्याकडे छानपैकी बघतो. का तर एक आपल्या एजला सुटेबल असं अशा पद्धतीने मायेने आपल्याला दुसऱ्याकडे बघता आलं पाहिजे. आपण जर का असं असतात बघा, काही काही खडूस बायका असतात, इतक्या रागाने बघतात ना, किंवा आपण एखादी चांगली साडी नेसून गेलं ना तर असं करून बघतात. बघतात की नाही मला सांगा. कारण ते त्या टाईपचं जे बॉडी लँग्वेज किंवा त्या टाईपचं जे I look आहे ना, ते अजिबात चांगलं दिसत नाही. आपला जो डोळ्याचा आय कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे मी नेहमी माझ्या सेशन्स मध्ये सांगते, communication always starts with an eye contact. जेव्हा नजरेला नजर भेटते त्याच वेळी संभाषण चालू होतं, कम्युनिकेशन चालू होतं. सो तुम्हाला खूप लक्षात ठेवलं पाहिजे की मी कशा पद्धतीने लोकांकडे बघते. महत्वाची टिप आहे, लक्षात ठेवा. एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा, first impression is the last impression. पहिला प्रभाव म्हणजे शेवटचा प्रभाव. तुमचा चेहरा काहीही न बोलता बोलतो.
आता काय तर खूप छान सुगंध. तुम्ही लक्षात घ्या ना, किती बायकांना पूर्वीच्या छान असे गजरे, मोगऱ्याचे सुगंधित गजरे वगैरे घालायचे, तर त्यावेळेस त्याची एक ॲरोमा थेरपीचा पण एक त्यात एक भाग होता की मन प्रसन्न वाटतं आपला. म्हणजे असं आपण बघा ना, माझी एक आजी आहे, ती घरात आली तरी आम्हाला कळायचं की ती का आली, का तर तिच्या बोलण्यातनं नाही, वागण्यातनं नाही, तर ती रोज गजरा घालायची. तर मला असा तो वास आला की मला त्या आजीचा आठवण येते मोगऱ्याचा, अरे ही आजी घरात शिरली बरं का आता, कारण त्या वास जो काही दरवळत होता घरामध्ये त्यातनं तिचं अस्तित्व निर्माण झालं होतं. सो एक प्लेझेंट पर्सनॅलिटी असण्यासाठी you should smell pleasant. म्हणजे बरेचदा आपण बघतो ना, अगदी घरातली कामं करतो, कधी कधी भारतामध्ये वेदर कंडिशन्स अशा असतात की आपल्याला भरपूर घाम येतो. मग अशा वेळेस म्हणजे असा लोकल ट्रेनमध्ये तुम्ही बघत असाल की ज्या स्त्रिया खूप ट्रॅव्हल करतात बिचाऱ्या, काही म्हणजे त्यांना खूप दगदगीचं आयुष्य असतं, त्यावेळेस तुम्हाला अनुभव येतो की एकदम घामाचा भपका येतो. अर्थात काही वेळेस आपल्याकडे नाईलाज असतो, पण जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा एखादा छान परफ्यूम किंवा डिओड्रंट तुम्ही लावू शकता. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता की गुलाब पाणी किंवा लॅव्हेंडर इसेन्शियल ऑइलचे 2 थेंब कपड्यांवर किंवा केसात तुम्ही लावू शकता. उटणं किंवा बेसन, हळद, चंदन आठवड्यातून एकदा तुम्ही वापरू शकता. सो तुम्हाला पण फ्रेश वाटतं. बेसन, हळद आणि चंदन तर इतका छान उपाय आहे. म्हणजे मला ना जनरली हे नॅचरल नॅचरल गोष्टी करायला खूप आवडतात आणि आपल्याला असं एक प्लेझेंट वाटतं स्वतःबद्दल. गंध हा नजरेला दिसत नाही पण मनात घर करून जातो. बरेचदा आपली अशी एक मानसिकता असते की आपण घरात राहतो म्हणजे जुने कपडे घालायचे किंवा डाग पडलेले घालायचे किंवा खूपच सैलसर कपडे घालायचे. कम्फर्टेबल म्हणता म्हणता ओव्हर साईज कपडे आपण घालायला लागतो. केस कधी कधी विस्कटलेले, चेहरा ओशाळलेला आणि मग आपला मूडही तसाच होतो. मग घरात नीटनेटकं राहणं हे खूप महत्वाचं आहे. पण लक्षात ठेवा, आपण जसं दिसतो तसं आपल्याला वाटतं. Look good to feel good. आणि जसं वाटतं तसं आपण वागतो. उदास, चिडचिड केलेलं, सगळ्या आयुष्यातला रस गेलेला असतो, कंटाळा आलेला असतो. मग असे कपडे जेव्हा आपण घालतो तेव्हा त्याच प्रकारे आपला मूड डेव्हलप होतो. सो घरात नीटनेटकं राहणं, प्लेझंट राहणं हे खूप महत्वाचं आहे. आणि एक तुम्हाला छान गोष्ट सांगू का, परवा ना मी बारामतीत असंच एका ठिकाणी गेले होते आणि मी फोनवर बोलत होते दुकानाच्या बाहेर आणि मी ना असं खूप वारं सुटलं होतं आणि मी स्टोल घातला होता कारण मला गार वारा अजिबात सहन होत नाही आणि त्यातून मी चष्मा पण घातला होता, म्हणजे असं साडी वगैरे नव्हती, ड्रेस घातला होता. आणि आपल्या एक सबस्क्रायबर आल्या आणि त्यांनी मला त्या ह्याच्यात पण ओळखलं आणि त्या मला म्हणाल्या की मधुराताई, तुमच्याकडनं आम्ही खूप शिकलो. तुम्ही जेव्हापासून सांगितलं ना नीट नेटकं राहायचं, तेव्हापासून आमच्या राहणीमानात इतका बदल पडलाय. आता मी भजनी मंडळात जाते, काय काय शिकते. सो मी एवढे दिवस जे पोटतिडकीने तुम्हाला सांगते आहे त्याचे रिझल्ट आहेत लोकांकडे की पूर्वी आम्ही असं राहत होतो, आता आम्ही छान राहतो, आम्ही छान, आम्हाला फील स्वतःला आम्हाला चांगलं वाटतं. आमचे नातेवाईक सुद्धा म्हणतात की किती छान राहते तू, तुझ्यात किती चांगला बदल आहेत. अशी आपल्याकडे प्रचंड कमेंट्स आहेत. तुम्ही कमेंट सेक्शन चेक करा, तुम्ही लोकांना विचारा. सो हे प्रूव्हन सायन्स आहे, मी सांगितलं म्हणून मी नाही सांगत आहे, हे सायन्स आहे की तुम्ही look good to feel good. तर त्याच्यामुळे चांगलं राहणं, नीटनेटकं राहणं जरुरी नाही भरपूर मेकअप लावून बसायला पाहिजे किंवा खूप चांगले असे कपडे अगदी जरीचे नेसायला पाहिजेत, साड्या वगैरे असं नाही, पण नीटनेटकं राहणं, स्वच्छ प्रेझेंटेबल राहणं खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला पहिले पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं, केसांची रचना म्हणजे तुमचं हेअरस्टाईल पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता माझ्याच व्हिडिओमध्ये बघा ना, मी कधी केस मोकळे सोडते, कधी आंबाडा घालते, कधी असं वेगळ्या टाईपनी स्टायलिंग करते. तर केसांमुळे तुमचा फेस कट बदलतो. सो तुम्ही केस व्यवस्थित विंचरले, आठवड्यातनं एकदा त्याला छान ऑइलिंग केलं तर केसाचं टेक्स्चर म्हणजे पोत खूप चांगली राहते, केस गळायचं प्रमाण पण कमी राहतं. सो आपण स्वतःची निगा घेणं हे खूप महत्वाचं आहे. सौंदर्य प्रसाधनं म्हणजे मेकअप म्हणजे काय, तर थोडासा लिप बाम, हलकसं नैसर्गिक काजळ तुम्ही वापरू शकता, एखादं बीबी क्रीम लावू शकता. यामुळे चेहरा फ्रेश दिसतो आणि तुमच्या एनर्जीला एक वेगळा लिफ्ट मिळायला मदत होते. घरात असलं तरी अजिबातच काही लावायचं नाही चेहऱ्याला, हे काय मला पटत नाही. अगदी बेसिक नॅचरल नैसर्गिक कितीतरी आजकाल कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहेत ज्याच्यात तूप असतं, तर ह्या तुपापासून बनवलेले वेगळे वेगळे प्रोडक्ट्स आहेत की जे डे टू डे रुटीन मध्ये तुम्ही वापरू शकता. हा, मग ते कधी कधी लॉंग लास्टिंग नसले ना तरी त्यांनी आपल्या चेहऱ्याला कुठलीही इजा होत नाही. सो डे टू डे साठी तुम्ही अशा प्रकारचे प्रोडक्ट्स वेगळ्या वेगळ्या माध्यमातून इंटरनेटवर सर्च करून स्वतःसाठी वापरू शकता, मागवू शकता. तिसरा उपाय म्हणजे स्पष्ट, प्रेमळ आणि आत्मविश्वासाने बोलणे. गृहिणी असो किंवा प्रोफेशनल, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचे बोलणं हेच तुमचं व्यक्तिमत्व दाखवतं. It indicates your personality. आवाज, शब्दरचना आणि ते म्हणायची पद्धत म्हणजे ते शब्द उच्चारायची पद्धत हेच तुमची खरी ओळख बनवतं. जर तुम्ही कायम दबकून संकोचात बोलत असाल तर लोकही तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, पण तुम्ही शांतपणे, ठामपणे आणि प्रेमळपणे बोलत असाल तर तुमचं अस्तित्व लोकांना जाणवतं.
पण अस्तित्व जाणवण्यासाठी खूप जास्ती काही काही बायका लाऊड होतात, मोठमोठ्यानी बोलतात, सगळ्या लोकांनी आपल्याकडेच लक्ष द्यावं ह्यासाठी काहीतरी विषय काढतात. तर अशा पद्धतीने जर का स्वतःला कॅरी तुम्ही करत असाल तर तुमची पर्सनॅलिटी ही चांगली वाटणार नाही. ह्याला आम्ही काय म्हणतो की मॅन्युप्युलेट करतो एखादा व्यक्ती कॉन्व्हर्सेशन. समजा एक ग्रुप बसला आहे आणि एक व्यक्ती येते जिला सतत अटेन्शन सीकिंग असते की सगळ्यांनी माझ्याचकडे बघावं, माझ्याचकडे बोलावं. मग आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी मोठमोठ्याने बोलणं, मोठमोठ्याने हा हा हू हू करणं किंवा हसणं आणि दुसऱ्या कोणाला बोलूच न देणं. सो हे सगळे उग्र प्रकार काही काही लोक करतात. ऑफकोर्स अहंकार त्याच्यात ते खूप मोठा फॅक्टर असतो. पण अशा पद्धतीने स्वतःला जेव्हा आपण लोकांसमोर जातो तेव्हा स्वतःला चांगल्या पद्धतीने कॅरी कसं करायचं, कसं ऐकून घ्यायचं, कसं बोलायचं, ह्याच्यासाठी अवेअरनेस खूप महत्वाचा आहे आणि त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते. ऑफकोर्स मी पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन आणि इम्पॅक्ट कोच असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी आत्मसात केल्या, शिकल्या आणि आता त्याचा उपयोग दुसऱ्यांसाठी पण होतो. पण शिकणं हे खूप गरजेचं असतं. आपल्याला काही बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला येत नाहीत, पण त्या शिकणं आवश्यक असतं. तुम्हाला ना या छोट्या छोट्या टिप्समुळे ना नक्कीच फरक पडेल मैत्रिणींनो. एकाच आठवड्यात तुम्हाला हा फरक दिसू लागेल, प्रोव्हाइडेड तुम्ही रोज ते केलं तर. आजच सुरुवात करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणता उपाय आजपासून सुरू करताय. मी माझ्या वेळेचा उत्तम उपयोग करते असं कमेंटमध्ये लिहा. मला त्या कमेंट्स बघून खूप बरं वाटतं. बोलताना शब्द नीट उच्चारले गेले पाहिजे, म्हणजे त्याचं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित पाहिजे किंवा अस्खलित बोलता आलं पाहिजे. गडबडीत गोंधळ, तुमचं बोलणं इतकं सौम्य असायला पाहिजे की लोकांना ते ऐकावंसं वाटलं पाहिजे आणि तुमचं बोलणं इतकं ठाम असायला पाहिजे की लोकांना ते ऐकण्यास ते भाग पडले पाहिजे. सो ह्या कम्युनिकेशन्सच्या काही गोष्टी आहेत, कम्युनिकेशन स्किल्स, संभाषण कौशल्य, ह्या छोट्या छोटे ह्यातले टिप्स आहेत जे मी तुम्हाला सांगतेय आणि त्यातनं नक्की फरक पडेल. बोलणं हे फक्त संवाद नाहीये, तर ते त्यातनं तुमचं व्यक्तिमत्व घडतं. घरातली स्त्री ही फक्त बाहेर जाण्यासाठी तयार होते ही संकल्पनाच मोडा की बापरे बाहेर जायचे तरच मी नेटनेटक्या साड्या नेसणार, तरच मी ड्रेसिंग करणार, तरच मी स्वतः तयार करणार. हा जो कॉन्सेप्टच आहे ना, हाच मुळात चुकीचा आहे. स्वतःसाठी तयार व्हा, कारण तुमचं सौंदर्य हे तुमचं आत्मभान आहे, तुमचं सेल्फ अवेअरनेस आहे की अरे मी कशी दिसते, मी कशी वागते, मी कशी बोलते. आज मी जर का अशा पद्धतीने स्वतःला कॅरी करते तर लोक माझ्याकडे कुठल्या दृष्टीने बघतात.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. मी पण स्वतःला घरात राहूनच घडवलेलं आहे. घर, संसार, परिवार सांभाळता सांभाळता शिकत गेले, शिकत गेले, ट्रेनिंग केलं, युट्यूब क्रिएटर झाले, त्याच्यानंतर ICFचं ट्रेनिंग केलं. सो ह्या सगळ्या टिप्स मी स्वतः वापरते, वापरत आलेले आणि यापुढे पण वापरत राहणार. किती जरी आपण आपलं वय झालं ना, तर माणसाने ना स्वतःचा आनंद स्वतः शोधायला पाहिजे. आणि मी स्वतः या सगळ्या फेजमधनं गेल्या असल्यामुळे तुम्हाला काय वाटत असेल हे मी पुरेपूर ओळखते आणि मी पण त्या फेजमधनं गेलेली आहे, पण मी ते बऱ्याच पद्धतीने ओव्हरकम केलं आणि आज इथे तुमच्या समोर आहे. सो मला खूप पोटतिडकीने वाटतं माझ्या सगळ्या मैत्रिणींनी काही ना काही प्रयत्न करावे. तुमचा नवरा किती पण श्रीमंत असू दे, तुम्हाला किती पण तुम्ही सुखात असू दे, पण स्वतःचं अस्तित्व तयार करणं, स्वतःची पर्सनॅलिटी तयार करणं हे प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. कोणाच्या तरी ओळखीच्या भरोसे आपण स्वतःची पर्सनॅलिटी जोडून टाकतो हे मला अजिबात पटत नाही. मी एक इंडिव्हिज्युअल आहे, मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे. सो माझी काहीतरी ओळख असायला पाहिजे. मग भले मी घरात का राहीना, पण I have a individuality. So मला असं वाटतं की त्यासाठी मी असे वेगळे वेगळे व्हिडिओज तुमच्या समोर आणत असते. तर तुम्ही पण नक्की स्वतःला घरात राहून घडवू शकता. व्हिडिओ आवडला मैत्रिणींना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.